नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, आजच्या या मज्जा फोटोग्राममध्ये shreya bugde हिचे लंडन येथे फिरतानाचे अनेक फोटो व्हायरल झाले आहेत आणि या फोटोंमध्ये तिचे सहकलाकारही दिसत आहेत. तर sonali kulkarni तिचा मित्रपरिवार व कुटुंबासह पूल पार्टी एन्जॉय करतानाचे फोटो व्हायरल झाले आहेत. तसेच महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम शिवाली परब हिचा मॉडर्न अंदाजातील फोटोशूटनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. इतकंच नव्हे तर झी मराठी वाहिनीवरील कलाकारांनी akkalkot येथील swami samarth महाराजांचे दर्शन घेतले आणि हे फोटोही चर्चेत आले आहेत. हो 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 या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमातून श्रेया बुगडेला खऱ्या अर्थानं लोकप्रियता मिळाली. श्रेयाने तिच्या विनोदी अभिनयानं सर्वांचीच मनं जिंकली. गेली दहा वर्षे या कार्यक्रमाच्या माध्यमातून तिनं प्रेक्षकांचं मनोरंजन केलंय. या कार्यक्रमानंतर सध्या श्रेयानं ब्रेक घेतलाय आणि ती लंडन येथे फिरायला गेली असल्याचं पाहायला मिळतंय. श्रेयाचे लंडन येथील फोटो चर्चेत आले आहेत. यामध्ये तिच्याबरोबर भाऊ कदम, आशिष पाटील व इतर मित्रमंडळी देखील दिसून येत आहेत. लंडनमध्ये फिरताना श्रेयाचा बोल्ड आणि बिनधास्त अंदाज विशेष चर्चेत आलाय. sonali kulkarni नेहमीच तिच्या हटके फोटोशूटमुळे चर्चेत असते. सोनालीच्या मनमोहक अशा सौंदर्याचेही लाखो चाहते दिवाने आहेत. सोशल मीडियावरही सोनाली बऱ्यापैकी चर्चेत असते. नेहमीच काही ना काही शेअर करत ती चाहत्यांच्या संपर्कात राहत असते. अशातच सध्या सोनाली तिच्या कुटुंबासह पूल पार्टीमध्ये एन्जॉय करताना दिसतीये. सोनालीचे कुटुंबाबरोबर धमाल मस्ती करतानाचे फोटो चर्चेत आले आहेत. चला तर मग पाहूयात सोनालीच्या पूल पार्टीची झलक.
अभिनेते आदेश बांदेकर झी मराठी वाहिनीवरील प्रसिद्ध पारू या मालिकेतील कलाकारांबरोबर akkalkot येथे पोहोचलेत. शरयू सोनावणे, प्रसाद जवादे आणि आदेश बांदेकर या कलाकारांनी akkalkot येथील स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले. स्वामी समर्थांच्या चरणी शरयू सोनावणे व प्रसाद जवादे म्हणजेच आदित्य व पारूने आशीर्वाद घेतलेत. कलाकारांचे स्वामींच्या दर्शनावेळेचे हे फोटो चर्चेत आले आहेत. महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री शिवाली परब नेहमीच तिच्या हटके फोटोशूटमुळे चर्चेत असते. अशातच शिवालीनं निळ्या रंगाच्या मॉडर्न साडीत केलेलं हटके फोटोशूट साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतंय. शिवालीच्या या हटके पोज देत केलेल्या फोटोशूटवर नेटकऱ्यांनी कमेंट करत तिचं कौतुक केलंय. चला तर मग पाहूयात शिवालीचे हे खास फोटो. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.